फिमेल एज्युकेशन सोसायटी चंद्रपूरद्वारा संचालित एफ.ई.एस.गर्ल्स कॉलेज आणि माजी विद्यार्थिनी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंचावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष रत्नमाला भोयर, स्मिता खोब्रागडे, प्रज्ञा जीवनकर, डॉक्टर प्रज्ञा जुनघरे, अनिता बोबडे, पुष्पा वांढरे यांच्यासह महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. माजी विद्यार्थिनी रत्नमाला भोयर यांनी आपला जीवन प्रवास सांगितला आणि ध्येय, चिकाटी, मेहनत, आत्मविश्वास, निर्णय क्षमता असेल तर निश्चित ध्येय प्राप्त करता येते असा विद्यार्थिनींना मोलाचा संदेश दिला. स्मिता खोब्रागडे यांनी स्त्री जीवनाच्या दिशादर्शक सावित्रीमाई फुले यांच्या कार्यावर प्रकाश टाकला. प्रज्ञा जीवनकर यांनी आपले विद्यार्थी जीवन विद्यार्थिनींपुढे व्यक्त केले आणि सावित्रीची लेक म्हणून स्वतःमधील क्षमता शोधून स्व अस्तित्व निर्माण करणे हेच आपले कर्तव्य आहे आणि हीच सावित्रीमाईंना खरी आदरांजली असेल असे मौलिक विचार व्यक्त केले. पुष्पा वांढरे यांनी विद्यार्थिनींना स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावे असे मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाला माजी विद्यार्थिनी, महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या.